नमस्कार माझ्या बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविका तसेच आशा वर्कर यांच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि ती आहे की अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर्स यांच्या पगारामध्ये झाली तब्बल एवढी वाढ. नेमकी किती वाढ झाली जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविकांच्या पगारामध्ये झाली तब्बल एवढी वाढ. शिंदे फडणवीस सरकार आल्यानंतर अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळ अधिवेशनात घोषणांचा पाऊस पाडला आहे. अगदी शेतकऱ्यांपासून ते अंगणवाडी सेविकांपर्यंत आणि महिलांपासून मुलींपर्यंत प्रत्येक वर्गासाठी भरभरून घोषणा केल्या आहेत. अंगणवाडी सेविका आणि आशा वर्करसाठी तर फडणवीस सरकारने मोठी गुड न्यूज दिली आहे. आशा वर्कर आणि अंगणवाडी सेविकांचे पगार वाढवण्याबाबत घोषणा केली आहे. आशा वर्करचा पगार 1,500 रुपयांनी वाढला आहे, तर अंगणवाडी सेविकांनाही चांगलं मानधन मिळणार आहे, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.